क्षमा एक दैवी गुण आहे. क्षमेमध्ये पुष्कळ आशीर्वाद लपलेला आहे. क्षमेमध्ये आमची उन्नती लपलेली आहे. क्षमेमध्ये पूर्णता आहे. प्रियजन हो, येशूला क्रुसावर मारून टाकल्यानंतर येशू क्रुसावर लटकत असताना शेवटच्या क्षणी येशूने आपल्या मारून टाकणाऱ्या शिपायांसाठी परमेश्वराकडे प्रार्थना केली. आम्ही लूक अध्याय तेवीस ओवी चौतीस मध्ये वाचतो, प्रभू येशू पित्याकडे प्रार्थना करत आहे, हे पित्या परमेश्वरा, यांना क्षमा कर, कारण हे समजत नाही की ते काय करत आहेत. प्रियजनो, आम्ही कधी कधी पाप करतो, वाईट करतो, कारण आम्हाला समजत नाही. तसंच मला समजत नाही किंवा दुसऱ्याला समजत नाही, म्हणून ते आमच्या विरुद्धामध्ये काहीतरी करतात, आम्हाला त्रास देतात. परंतु आम्ही असं समजावं की त्यांना समजलं नाही. त्यांनी काय नाही समजलं? त्यांनी देवाला ओळखलं नाही, त्यांनी देवाचं प्रेम ओळखलं नाही, देव काय आहे त्यांना माहीत नाही, देवाची योजना काय आहे त्यांना माहीत नाही. आम येशूच्या विरुद्धामध्ये जे काही लोकांनी अन्याय केला त्यांना सुद्धा समजलं नाही. आमच्या विरुद्धामध्ये सुद्धा जे काही लोक करतात त्यांना समजत नाही, म्हणून ते करतात. आणि हे म्हणून प्रियजन हो, येशूनं म्हटलं यांना क्षमा कर. आणि दुसरी गोष्ट म्हणा, येशूनं केलेली फार महत्त्वाची गोष्ट, येशूच्या उजव्या बाजूला असलेल्या चोराने म्हटलं, काय म्हटलं? प्रभू हे येशू, जेव्हा तू राजाधिराजाने येशील तेव्हा माझी आठवण कर. तेव्हा प्रभू येशूने काय म्हटलं? म्हणजे आठवण कर म्हणजे काय म्हटलं त्यांनी? त्यांनी स्वतःला स्वीकार केला का तो पापी आहे, त्यांनी पाप केलेला आहे आणि त्याला जे शिक्षा होत आहे ते योग्य आहे. आणि म्हणून त्यांनी क्षमा मागितलं आणि आठवण करायला सांगितलं. तेव्हा येशूने म्हटलं, आजच तू माझ्यासोबत स्वर्गराज्यात असशील. प्रियजनो, जेव्हा आम्ही क्षमा मागतो किंवा क्षमा करतो तेव्हा आमच्या जीवनातले सर्व बंधन तुटून जातात, आमच्या मधले मधले सर्व अडथळे निघून जातात आणि आम्हाला स्वर्गात जाण्यासाठी, आमच्या जीवनामध्ये प्रगती होण्यासाठी, आमच्या जीवनामध्ये यश मिळण्यासाठी आमचे सर्व दरवाजे खुलतात. म्हणून प्रियजनो, आपण एक दुसऱ्याला क्षमा करणं शिकूया, क्षमा करूया, देवाकडे प्रार्थना करूया.